ही ही आहे लसूण चटणी मैत्रिणींनो, ही आहे धनेपूड, ही आहे हळद, हा आहे मसाला, ही आहे तिखटाची मिरची पावडर तेजा, इकडं काश्मीरी, त्याला कॅरी बॅग संपल्यात त्याच्यामुळं काश्मीरी मिरची पावडर भरायची ठेवली नानींनी. आणि तिथं पण असं लावून ठेवलं आहे मटेरियल. आता फक्त सांडगं संपल्यात. ही एक किलो कोलकात्याच्या ताईसाहेबांचं इथं, पण बाकीच्या ताईसाहेबांच्या ज्यांच्या ऑर्डर येते त्यांचं आज बनवायचं होतं, पण आज पूर्ण आबाळ आहे दिवसभर, हो का ऊन नाही तोपर्यंत इथं खारकानी फोडून घेतल्या ताईंनी, पावडर करायची आता नानी नाही तर ताई एक जण कोणतरी करन. ही तर खजूर सोलून झाली दोघींची तोपर्यंत.
खजूरचे लाडू,
खजूर ड्रायफ्रूटचे लाडू करायचे आहेत इथं. आणि इकडं काजू बदाम तळून ठेवलेत ताईंनी, तिकडं शेंगदाणा पण भाजून ठेवलेत इथं. पण आज काय झालंय सांगते ना दोघी पण, काय नाही हो आपल्याला
खोबरे चुकी
आणि गुळ आणि डिंक <laughs> डिंक नाही, गुळ बी नाही, खोबरं बी नाही मैत्रिणींना, सगळं संपलंय आमचं मटेरियल.
गोळ डिंक.
दिसतंय का तिथं? असू दे, घ्या समजून. आता रात्री काय ज्ञानात किडं पडल्या का ध्यानातच नाही. कॅरी बॅग पण जेवढ्या मिळल्या तेवढ्याच आणल्या त्यांनी. ती पण लय पात लय पातळ कॅरी बॅग आहे.
ते आपण पातळ आणलेत.
तर ह्या वेळेस जर तुम्हाला मिरची पावडर पातळ कॅरी बॅगमध्ये तर आली तर समजून जायचं की आकाने व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की म्हणजे त्यांनी जिथनं हे आणतात कॅरी बॅगवाल्यांचं दुकान बंद झालं होतं. ही मसाल्याची एक किलोची आहे हेवी, फक्त ही हळदीची अर्धा किलोची थोडीशी जरा पातळ आहे. आम्ही डबल पॅकिंगमध्ये देऊच. हे तर नानींनी ही काश्मीरी झाकून ठेवली. खोबरं नसल्यामुळं जरा अक्कल बंद झाली. असू द्या, हाय नाही हात दुखून येईन कुठं फोडतात त्याचं.
नारळ फोडू का? हम्म.
असू द्या, आता आजचा दिवस संध्याकाळी आणायला होते, उद्या करू.
हम्म.
ज्या ताईसाहेबांचं आहेत त्यांचं तर सोमवारीच टाकावं लागतं ना, उद्या टाकून नाही जमणार. फक्त बारामतीत एका दादांचं द्यायचं इथं एक किलो शेंगदाण्याचे.
उद्या आज गेलं असतं का नाही म्हणजे मग बाहेर झालं असतं का ते खोबरं.
असू द्या, तूप आणलं पण ध्यानात नाही. आणि गुळ काय मग आम्हाला गावातलं चालत नाही. काय व गुळ नाही, डिंक नाही, चांगल्या क्वालिटीचा गुळ लागतो, एर्गो ते ऑर्गॅनिकचा लागतो ना. आणि साधा गावातला आणल्यावर काय होतं व,
येतच नाहीत लाडू.
लाडूच येत नाहीत मैत्रिणींनो. काय अक्कल बंद आहे.
नाही कसं बी केलं असतं पण ते येत नाहीत ना चांगले.
चला आता ज्वारीचं आणि बाजरीचं दळण करते आणि गव्हाचं ताट झालं म्हणते मी तशीच. बांगड्या हातातल्या फोडल्या होत्या. आमच्या आईची मावशी ना ते परवा दिवशी वारल्या, एक एकतीस डिसेंबरला संध्याकाळचं वारल्या एक तारखेला सकाळचं त्यांचं हे केलं मातीचा कार्यक्रम. मग तिकडे गेलती मी. तिकडे गेल्यावरती बांगड्याही फोडावं लागतात ना, त्याच्यामुळं फोडलेल्या. आणि दोन दिवस स्वतःच होतं आम्हाला. स्वतःक म्हणजे पाहुण्यांना नसतं, पण दो पाळावं लागतं.
तीन दिवस पाळायला लागतं ग.
झालं सावडून वगैरे सगळं झाले आता, त्यामुळं कपाळाला माझ्या कुकवे नाही तर तुम्ही म्हणताना असू द्या. आईची मावशी, आईला तीन मावशी आहेत सख्या. त्यातली एक मावशी आजारी होती, पडली होती खुबेवरती, तिथे चालता येत नव्हतं. त्या आजी हे तर या आयडीशीतच त्या आजी होय, मामा आहेत आमचं दोन्ही पण. भोसरीचं मामा येतं, पण आर टी ओ ऑफिसला एक बारका मामा कामाला येतं आणि एक मामा असतात, तर त्यांचं स्वतःचाच मोठा ट्रक आहे. ते कविताच्या घराच्या शेजारी, म्हणजे कविताची आजी, माझी आजी आणि त्या आजी अशा बहिणी बहिणी. त्यातली एक आजी वारली, चौघी जणी त्या. त्यामुळं जरा दोन दिवस काय कळलंच नाही. गंगवात्यानं लावले मला कुकू हे माहिती नाही. औ
आणखी जमेल दळणाचं बोलत
करते की आणते. छकुली आय रुबड्या इकडं आलंय प्लॅनमध्ये. आम्ही इकडे आता पाच वाजले संध्याकाळचे आणि <laughs> कसं आलंय माझ्याकडे, कशाला आलंय इकडं ग? खाऊ खायचंय मम्मा, खाऊ दे ना. चला बघा आता. अगं बया कुठे जायचं? ती मला बोलवायला आली. मी नाही येत रुबी. मग तू कशाला मोर मोर पळती या? मला मी येऊ दे की, मला येऊ दे की तुझ्या बरं. तू मला बोलवायला आलती ना खाऊ खायला. छकुली मोर नाही जायचं, मग मी नाही देणार खाऊ. जा दमाने चालायचं आणि चल चल ये हळूहळू. हं दमाने जायचं. हा तिला सगळं कळतं बोललेलं. छकुली कशाला गेली तू पुढं? सगळं कळतं तिला. आणि हो का इथं ह्यो ह्यो काय करतो माहितीये का, तिचं सगळं खायला खाऊन घेतो. चपाती कोणी खाल्ली र? हा अख्खी चपाती कोणी खाल्ली ओढून सांग की, खाल्ली का नाही तो? रुबी चपाती कोणी खाल्ली? दादानी खाल्ली ना? खाल्ली का काळू दादानी चपाती सगळी? हा काळ्या ए बापू हे मला म्हणते ती व्हिडिओ काढायचा राहून दे, खायला द्यायला चल. काय ग? हो माझं वासरू. कोणी खाल्ली चपाती? दादानी खाल्ली. बरं चल चल निघालो आम्ही. ती परत मला बोलवायला आलती खाऊ खायला.
तिला कसं माहिती इथंच खाऊ आहे, इथंच सगळे. प्रतीक्षा सकाळचं लवकर जाते या, साडेआठला तर तिला हलून जावं लागतं. शारदानगरला लांब आहे ना. अगो बाई, माझ्या छकुलीचं सगळं खायला संपलं. सर कुठे आहे तुझं भांड? तिचं त्या भांड्यात पाणी ठेवलंय प्यायला. हम्म. अहो ती खात पण नाही लय. खा. प्रतीक्षा घरी नाही तर सगळं असं शांत आहे. सकाळचं लवकर जाते आणि संध्याकाळचं येते आणि लय दमून येते ती आता. चला पटकन आता दळणं करून घेते, नाणी लागतात मला करू.
माझ्या आल्या मी काय सांगू?
आता वाजले तर त्या मैत्रिणींनो
बापू तुम्हाला नात आहे ना?
नाही.
मग मी कोण?
पाच वाजून सेहेचाळीस मिनिटं झाले इथं.
तू नात आहे.
काका हे बघा ना, सुंब कसं झोपले.
हो. काय बाय. ते मग इकडे जाऊन होतो, आता फिरून पलीकडे झोपला येऊ.
रुबू, छकुली,
हो का?
मग इकडे होता तो.
मम्मी
काय नाही ती तू ताणून हिरबळ.
आवाज एवढा ऐकू येतो ना, एवढा आवाज एवढा ऐकू येतो ना की रुबी
हा
त्याला तू आली की चकल्यासाठी आली.
अयो अयो
रुबी आली बाबू तू.
मग चकली आणली असेल ना.
काल मी येताना तिला चॉकलेट आणलेली.
आणले का आज?
हा, म्हणून आता आली अगं पळतच.
इथे काल चॉकलेट आणली होती, तर आज तिला कळलं ना मी आली.
हम्म.
रुबी
ते वराटतं बी त्याच्या तोंडात नरड्यात.
बाहेर त्याचा आवाज बी निघा नाही.
काय चॉकलेट? हा
तिकडे तिकडे चल म्हणले असतं पठारा फिरू नको आपल्याला.
तिची कट कठीण केली मेहनती बुटीत दिसतीय.
बघ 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 आता.
सगळ्याच्या पिशव्या चाप असतं चॉकलेटीसाठी.
त्यो त्यो त्यो.
पी दे मला
हा
चॉकलेट दे आता. आणली चल चॉकलेट मी.
अहो लय हुशार आहे काका ते लय. चला आता मी चालली काकांना सोडवायला. मी आली जाऊन. हा
स्वयंपाक कर.
मम्मी चॉकलेट कुठे?
<laughs>
बरं का दिले स्वयंपाक.
ए मम्मी, जायचं होतं तिला कामल्याला.
ए आपण नाही जाणार बारामतीला. मावशीला सोडायला आली मी. पेरूला पेरू आले, तिकडं पण केळी येली आहे. आणि हो का मैत्रिणी, इथल्या केळीच्या तोडल्या मी. काहीतरी स्वयंपाक चाललाय बाईचा आमच्या येरवाळीचा आज. वास येतोय, काहीतरी स्वयंपाक चाललाय येरवाळीच आज. वास येतोय, स्वयंपाक चाललाय तुझा तर. काय रे वांग केलंय काय ग?
हाय हो.
पुलाव केलाय वय? फुलवरा का पुलाव?
आणू का वागी?
नाही वास येतोय कशाच तरी. काय करतीय
पल्लूवर काय काय पल्लूवर
ती भाकरी म्हणलं हे घेऊनच जाईन आज.
आता मेले गड्या
बाजरीच्या ज्वारीच्या दोन्ही पण आहेत.
जेवणच जाईन हो. केळ गावली पिकली.
हा पिकल्यात होय, आम्हाला तर माहितीच होत नाही
हा <laughs>
पिकल्याला काय बघाय बा.
हो का काका चार केळ पिकले तर ती.
बरं झालं का गं तुझं नशिबात होती.
ए सर तिकडं बस, तिकडं बस.
बघ की काय काय टाकलंय ते म्या, बघ की काय टाकलंय.
आव कशात
तुला दोन भाकरी करायच्या का बाजरीच्या?
मला दोन मरण की खाऊन मी.
तिकडं ने पाहुणे आवडतात की, पाहुण्याला आवडते बाजरीची.
हा त्यांना आणि हे कर की मग गणा बी बाजरीचीच खाईन, ज्वारीची नाही खायत.
खातो कोय गोना मी बाजरीची चार मग आता त्या
हा तिकडं न्यायला दोन दे. चेअर नका ताते संध्याकाळचं नाही जेवत, पलूकडे जेवते.
आणि
<laughs> मैत्रिणींना सकाळचं मी करते, संध्याकाळचं पल्लवी करते.
हे काय आता दळून आणलाय डब्बा भरून.
हम्म
मग म्हणलं ही बी नेईन दोन भाकरी खाऊन जाईन मस्त पैकी रानात नाही येऊ.
कशाला राहणार आता, बस मर नग.
भाजी बिजी आण मग त्यांना सांग की भाजी आणाय.
कशाला राहू दे मरू दे. काय केलंय तो?
मटन
मग अशी भाजी मावशी शिजताना कशी दिसत होती ना, आता कशी दिसती ग?
अरे चिकन
पांढरे दिसत होते अगं. मी म्हणलं आज तरीच नाही येत, पण ती परत काय आलं काय no
चिकन chicken fry chicken fry.
नाही फ्लावरची भाजी मैत्रिणींना मी दावली की आले आल्या
आलेलं दाखवली तिने, पण लई पांढरे.
तरी अशी सुंदर मैत्रिणींना भाजी शिजल्याच्या नंतर ह्याला अशी सुंदर तरी आली.
आणि त्याला शेंगदाण्याच कूट सुद्धा नाही टाकलेलं तर
आणि हरभऱ्याची भाजी, मेथीची भाजी, बाजरीची भाकरी. त्यात काय गुठले डब्यात त्या खालच्या मिठाचा डबा आहे मैत्रिणींना.
कुछ हे मिठा डबा आहे.
आणि या जेवण करायला आता आम्ही बसतो जेवायला. होय काका?
हम्म मस्त मस्त खाया या.
छान.
येस <laughs> बसा.
असं असंच खात जा मस्त मस्त थोडं.
येस.
आणि लय भुका लागतात असलं बघितलं.
आणि तुम्हाला दाखवू का मावशीचं पोरग? हो का ही या
थोडं माझ्या माझं खाते.
<laughs> काय म्हणतो मग?
काही नाही निवांत.
आणि तिकडं काळ्याचं आहे ना हे खायचं चाललंय या, अं, भेळ खायची चालली. आणि मामा मी जर गौरीला नाही दावली तर मामा म्हणेन का ग गौरीला नाही दावली तो.
माझ्या गौरीला
<laughs> ही तर गौरी आमची, ही आहे रामा मामाची पुरगी आणि हे आहे रामा माझ्या पुरीचं घर. बस खाली आता.
बस बस बस.
गौरी आली शाळेत ना. मावशी तू लई लई नको वाढवा.
तुला कसलं पाहिजे कस
चला मैत्रिणींना एकंदरीत आता जेवण झालं, आता मंडाई भरायची टायमिंग आलेला आहे. इकडं आमच्या मावशीने वाटाणा,
ते वाटाणा बघू सोड बरं त्यात मी कोथमीर
काकांनी जाऊन रानातनं वांगी, कोथिंबीर. मावशी हात धाव तुझा आता भाजी कुडून कसं झालं,
कसल्या झाल्यात लय टोकून.
चार झाले चार झाले.
कशी पावशेर देते तू भाजी? तू मला कशी पावशेर दे?
सत मी सत्तर नाही वाळलेली अडीचशे रुपये पावशेर, सत्तर रुपये पावशेर.
नाही नाही वाळलेली आणि वली. बघा मैत्रिणींना, हे जर तिचा हात बघितलं तुम्ही, हे असं हात असते तर तर ती भाजी खुडून खुडून हो का ही फुटल्यात बोट, हो का ही, हो का ही अशी बोट ना
माझं लय काळं झालं ते दिसा नाही तर हो का कसे फुटले ते
आधीच काळी.
नाही व, हो का ही अशी बोट फुटते ती भाजीनी.
नाही लय चरबाड झालं.
आपल्याला खायला आवडतं पण ही ही असं इतका त्रास होतो हिला. येतंय का काम करता?
मोठा सटन सणा झाला.
ते बाहेरली बाजारची पिशवी आणा इकडं.
ही अशी वांगी काकांनी रानातनं जाऊन आणली.
बाजारची.
ही अशा मिरच्या मावशीने रानातनं आणलेल्या आहेत त्या. त्या कागदाव जाऊ नका तुम्ही बरं का, कागदाव नका जाऊ. मी तांदूळशाची भाजी येत मावशे.
नाही. हा ती थोडी आणलेली कवाची.
दाखव.
अगं पण मी म्हणलं छकुलीच्या पोरांना आवडती, पण ती आणायलाच होईना जास्त.
राहू दे, सकाळ कर तव्यात एक घास आता.
नको आहे देऊ.
नग देऊ कुठं नेऊ आता.
ते
आणि बाजरी काढली का काकांनी ह्याच्यात?
ती काय काढली ते त्याच वर. तुला पीठ न्यायचं ते फुलवर घे की.
आणि पीठ नक.
फुलवर घे.
तुम्ही म्हणता सगळं गोळा करून चालायला. अहो ती मंडईला जाते आमची मावशी विकायला.
नाही. मग काय तिला काय
ती मंडईला जाते त्यामुळे मग ती सगळं आणते येताना.
आणखी उलट सतीश भाऊला दिला मी यातला एक फुलवर.
हा मामाला का?
हं.
काकांनी तिकडून मेथीची भाजी उपटून आणली अंधारात.
अयो केवढं करायची नीट.
आता काका एक गोणीच द्या. नाही आता घरी जाते की. लय उशीर झाला, मला लय भ्या वाटतं.
गोणी काहीतरी आणा की एक.
उद्या पौर्णिमा आहे ना.
बसन म्हण
असं करायचं.
दर बापू बसते त्या.
नाही वाटत मला ही. हा.
काय डायरेक्ट मग चांगली की रोखली रेट.
हो बांगड्या भराय आली.
कास कासर तिकडे बघ.
कसर इकडं फोडू नको, काच लागून घेऊ नको. सकाळी मी परवा दिवशी बांगड्या फोडल्या माहिती येऊन आल्या आणि गाणं घसरगुडी खेळत होता आंघोळीच्या ह्याच्यात गेला की काचवरती
गुंडल होत. सर
मग हिरव्या घालू का?
एका झटक्यातच सगळ्या बांगड्या फुटल्या.
हिरव्या घालू का?
एकदा घालून बघ नाही तर मग हो का मैत्रिणीनं तीन तर कासरणीच्या बांगड्या गेल्या.
हिरव्या. मग आता काय करायचं?
हे अशा छान दिसतात ग चॉकलेटी मला.
होय का?
बघ की
थोड्या मोजक्या.
हा.
चारच बांगड्या लागतात माझ्या हातात, पण अशा लागतात.
छान लागत.
धर हा हा.
आमचं कासरच काळी पडायला लागली.
हिरवी हिरवी
हिरवी घालायची का?
त्याच्यात एक हिरवी आणि एक चॉकलेटी, मग वाईट दिसन मग.
White colour.